नमस्कार, मी shetkari पुत्र सागर भोसले. आज आपल्या समोर एक केंद्र सरकारच्या माध्यमातून एक आलेली उत्कृष्ट योजना, ज्या शेतकऱ्यांना गरज आहे सध्याला, जे शेतकरी खूप अडचणीतून जात आहे, ज्या शेतात काम, शेतात खूप खर्च असतो, शेतात शेतीसाठी करण्यासाठी पैशाची गरज असते, त्यासाठी शेतकऱ्यांना खाजगी सावकाराकडे कर्जाची मागणी करावी लागते. त्यासाठी त्यांना खूप मोठ्या प्रमाणात व्याजदर आकारावा लागतो. यासाठी गरीब शेतकऱ्यांसाठी, ज्या माझ्या शेतकरी बंधूसाठी पाच एकराच्या आतली शेतकऱ्यांसाठी सरकारने त्यांना एक दिलासा दिलासादायक दिलासा देण्यासाठी एक पोर्टल, ज्या पोर्टलच्या माध्यमातून आपल्यास कर्ज पुरवठा उपलब्ध करून देणार आहे. तरी मी तुम्हाला पुढील पाच मिनिटात पुढील पाच मिनिटात मी तुम्हाला त्या कर्जाविषयी माहिती सांगणार आहे. तरी तुम्ही बघायचं आहे की हे जनसमर्थ पोर्टल, जनसमर्थ पोर्टल म्हणजे काय? केंद्र सरकारच्या शेतकऱ्यांसाठी महत्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. आता शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी बँकेचे उंबरठे झिजवण्याची गरज नाही. यासाठी तुम्हाला केंद्र सरकारच्या जनसमर्थ या पोर्टलच्या माध्यमातून shetkari kissan credit card म्हणजे म्हणजेच केसीसी अंतर्गत घर बसल्या जास्तीत जास्त तुम्हाला दोन लाखापर्यंत पीक कर्जासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. यासाठी ही सुविधा विशेषतः लहान व मध्यम शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणार असून कर्ज प्रक्रिया सुलभ व पारदर्शक आणि वेगवान होणार आहे. यासाठी जनसमर्थ पोर्टल म्हणजे काय? जनसमर्थ पोर्टल हे केंद्र सरकारचे एक डिजिटल प्लॅटफॉर्म आहे. या पोर्टलवर विविध शासकीय शासकीय कर्ज योजना, अनुदानित व वित्तीय सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. आता याच पोर्टलवरती राष्ट्रीयकृत बँकांच्या माध्यमातून, विशेष म्हणजे सरकारने राष्ट्रीयकृत बँकांना यासाठी आग्रही केला आहे की शेतकऱ्यांना कर्ज द्या, ऑनलाईन कर्जासाठी ऑनलाईन अर्ज. यासाठी किसान क्रेडिट कार्डाची मर्यादा आता तुम्हाला मी पुढे मर्यादा सांगणार आहे. कर्जाचे प्रकार, पीक कर्ज, पीक कर्ज म्हणजे केसीसी अंतर्गत कमाल कर्ज रक्कम कमीत कमी तुम्हाला दोन लाखापर्यंत, जास्तीत जास्त दोन लाखापर्यंत, कमीत कमी साठ हजारापर्यंत या संदर्भात कर्ज उपलब्ध होणार. कर्ज देणाऱ्या बँका ह्या राष्ट्रीयकृत आहेत. विशेष म्हणजे सरकारने सर्व राष्ट्रीयकृत बँकांना याच्या आधीच दिलेले आहेत की तुम्ही सर्व सर्वसामान्य शेतकऱ्या, मध्यम कुटुंबातील शेतकऱ्यांना यासाठी कर्ज द्या. अर्ज पद्धत आहे ही पूर्णपणे ऑनलाईन आहे आणि विशेष म्हणजे शुल्क, विशेष म्हणजे शेतकऱ्यांसाठी शुल्क हे मोफत आहे. यासाठी तुम्हाला पीक कर्जासाठी को, कोण पात्र आहे, यासाठी कोणता शेतकरी पात्र आहे, शेतकरी आयडी यासाठी तुम्हाला फार्मर आयडी लागेल, ॲग्रीस्टॅक फार्मर आयडी लागेल. स्वतःच्या किंवा कसणाऱ्या जमिनीची नोंद असलेले शेतकरी किसान क्रेडिट कार्ड व कार्डासाठी पात्र शेतकरी आधार कार्ड बँके बँक खात्याला लिंक असावे. शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपले आधार कार्ड बँकेला लिंक नसेल तर तात्काळ लिंक करून घ्या. ज्या शेतकऱ्यांचं असेल त्यांना काही गरज नाही. अर्जासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे, पीक कर्जासाठी अर्ज करताना खालील कागदपत्रे आवश्यक आहे, ज्याप्रमाणे शेतकरी म्हणजेच फार्मर आयडी ॲग्रीस्टॅक, Aadhaar card Aadhaar card link असलेला मोबाईल नंबर आपल्या जवळ असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला ओटीपी येईल, त्या तो ओटीपी तिथं टाईप करावा लागतो. त्यासाठी आपल्याकडे मोबाईल अँड्रॉइड मोबाईल असणं गरजेचं आहे. आता बरेच शेतकरी आता बऱ्याच शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल, ज्या शेतकऱ्यांकडे नाही तर त्या त्यांच्या मुलाकडे असू शकतो. यासाठी आपण काय करायचं आहे की आधारला लिंक असलेला mobile number, bank passbook, PAN card, महत्वाचं फार्मर I D नसल्यास तो आधी तयार करून घ्यायचा आहे. शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आता बरेच शेतकरी अजून फार्मर I D नाही. आता आपले ग्रामीण ग्रामीण भाग आहे, बरेच शेतकरी अजून अनेक घटकापासून वंचित आहेत. त्यासाठी माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की फार्मर I D नसेल तर तात्काळ आपल्या आपल्या गावामध्ये फार्मर I D किंवा सीएससी सेंटर असतं त्या माध्यमातून फार्मर I D निघू शकतो दोन तीन तीन ते चार दिवसात. अर्ज प्रक्रिया कशी करायची की जनसमर्थ पोर्टलवर लॉग इन करा, किसान क्रेडिट कार्ड योजना, पीक कर्ज पर्याय निवडा, वैयक्तिक शेतीविषयक माहिती भरा, आवश्यक कागदपत्रे अपलोड करा, अर्ज सबमिट करा. संबंधित बँकाची अर्जानी पडताळणी पडताळणी करेल. संबंधित बँकमध्ये राष्ट्रीयकृत बँक कोणती असेल, महाराष्ट्र बँक असेल, स्टेट बँक असेल, बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ बडोदा असतील, अशा बऱ्याच आपल्या राज्यात, देशात, जिल्ह्यात, गावात राष्ट्रीयकृत बँक आहेत. यासाठी आपल्याला अर्जाची पडताळणी करायची. शेतकऱ्यांना होणारे मोठे फायदे. आता मी तुम्हाला शेतकऱ्यांसाठी होणारे मोठे फायदे सांगणार आहे. घर बसल्या कर्जाची कर्ज अर्जाची सुविधा तुम्ही मोबाईलवर नाही करू शकता. बँकेत वारंवार जाण्याची गरज नाही. कर्ज मंजुरीचा कालावधी कमी. कोणतीही शासकीय शुल्क नाही. विशेष म्हणजे तुम्हाला खाजगी बँका कर्ज पुरवठा करताना तुम्हाला दहा टक्के वीस टक्के चार्जेस लावतात, तर ह्या राष्ट्रीयकृत बँकाकडे तुम्हाला एक रुपयाही चार्जेस लागणार नाही. यासाठी पारदर्शक आणि सुरक्षित प्रक्रिया आहे. अर्ज कुठे आणि कसा करता येईल, ज्यांना ऑनलाईन अर्ज करणे जमत नाही अशा शेतकऱ्यांनी खालील ठिकाणी सेतू सुविधा आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांकडे ऑनलाईन अर्ज करू शकत नाही, तर त्यासाठी आपल्या राज्य शासनाने अनेक सुविधा उपलब्ध करून द्या. यासाठी आहे सेतू केंद्र. आपल्या तालुक्याच्या ठिकाणी सेतू केंद्र उपलब्ध असते, त्या ठिकाणी करू शकता. परत आपल्या गावामध्ये, आपल्या ग्रामीण भागामध्ये महा ई सेवा किंवा सीएससी केंद्र असते, त्याच्या माध्यमातूनही आपण करू शकता. आणि ग्राहक सेवा केंद्र, ज्या ठिकाणी आपण आपल्या बोटाचं थंब करून ज्या ठिकाणी आपल्या मिनी शाखा असतात बँकांच्या, त्या ठिकाणी आपण पैसे काढतो, त्या ठिकाणी ग्राहक ग्राहक सेवा केंद्र त्या ठिकाणी पैसे त्या ठिकाणी आपली नोंदणी करू शकतो. सर्व ठिकाणी अर्ज प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांना कुठेही पैसे द्यायची गरज नाही. ज्या ज्या लोकांना पैसे मागत असेल त्या लोकांवर कारवाई करण्यात येईल. या ठिकाणी या ठिकाणी अशा परिस्थितीने हे जनसमर्थ पोर्टल आपल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी केंद्र शासनाने किंवा राज्य शासनाने उपलब्ध करून दिले आहे. विशेष म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यात महाराष्ट्र राज्य निवडलं आहे यासाठी. महाराष्ट्र राज्यात बऱ्याच जिल्ह्यात हे बऱ्याच दोन ते तीन जिल्हे निवडले आहेत. यामध्ये आमचा सोलापूर जिल्हा आहे. तरी आमच्या सोलापूर जिल्ह्यात बऱ्याच शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे. यासाठी शेतकरी कोणकोणते इच्छुक म्हणजे पात्र होऊ शकतात.
जे मध्यम आणि अल्पभूधारक शेतकरी आहेत, जे पाच एकराच्या आतले असतील ते तुम्ही यासाठी पात्र असतील. हा, आणि विशेष म्हणजे दुसरा विषय सांगायचा आहे की ज्या शेतकऱ्यांचं उतार कंबाईन आहे त्याच्यासाठी तो म्हणजे ते ते सिस्टम हे घेत नाहीये, कंबाईन उतारा घेत नाहीये. ज्या उतार्यावर बोजा आहे, ज्या उतार्यावर पहिलं लोन आहे ते घेऊ शकत नाही. आणि एवढंच मी शेतकऱ्यांना सांगेल आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांना विनंती करेल, जे माझे गरीब बांधव आहेत, जे अडीच एकर, दोन एकर, तीन एकर, पाच एकर अल्पभूधारक आणि मध्यम या सगळ्या शेतकऱ्यांसाठी सुविधा सरकारने उपलब्ध करून देत. तरी माझ्या अल्पभूधारक आणि मध्यमवर्गीय शेतकऱ्यातील विनंती आहे की आपण या योजनेचा भरपूर प्रमाणात लाभ घ्यायचा आहे. ऑनलाईन नोंदणी चालू झालेली आहे. बरेच शेतकरी बरेच शेतकऱ्यांचा उपल बऱ्याच शेतकऱ्यांना कर्जही मिळण्यास मंजुरीही मिळाली आहे. आता स्वतः मी शेतकरी आहे, सागर भोसले, राहणार पाटकुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आणि माझ्या पेनूर माझ्या इथं जवळ पेनूरमध्ये राष्ट्रीयकृत बँक आहे, बँक ऑफ महाराष्ट्र. याच्या माध्यमातून मला आज एक लाख एक लाख सहासष्ट हजाराचे कर्ज, पीक कर्ज मंजूर झालेले आहे. तुम्हाला सांगतो, ह्या अशा पद्धतीने हा फॉर्म आहे, तुम्ही बघू शकता. आणि माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की जास्तीत जास्त याचा लाभ घ्यायचा आहे आणि आपण खाजगी सावकारकीपासून आपला जीव रिकामा करायचा आहे. खाजगी सावकाराकडे जाऊ नका, व्याजदर खूप आहे. एवढीच माझी विनंती आहे की शेतकरी बांधवांना, मीही त्यातनंच गेलो आहे, मी खाजगी सावकाराकडून पैसे काढून शेती केलेली आहे, पण त्यात आपल्याला हाती काहीच लागत नाही. ते शेतक त्या खाजगी सावकाराचंच पोट भरतं, आपलं पोट रिकामं राहतं. यासाठी माझी विनंती आहे शेतकरी बांधवांना की यापुढे तुम्ही खाजगी सावकाराकडे न जाता राष्ट्रीयकृत बँकेकडे आपली नोंदणी करा आणि कर्ज उपलब्ध करून घ्या. जय श्रीराम, जय धन्यवाद.